तुम्हाला माहीत आहे का हिंदू धर्माची स्थापना कोणी केली? जाणून घेऊयात इतिहास. हिंदू धर्माचे संस्थापक कोण आहेत? श्री गणेशाय नमः. आज आपण चर्चा करणार आहोत हिंदू धर्माची स्थापना आणि त्याचे संस्थापक आणि त्याचं रहस्य. हिंदू धर्माची स्थापना कधी आणि कोणत्या व्यक्तीने केली? त्याच्या संस्थापकाबद्दल आपल्याला नेहमीच उत्सुकता असते. काही लोकांचा असा समज असतो की हिंदू धर्माचे संस्थापक असावे, तर काहींच्या मते त्याचा स्रोत परमेश्वर आहे. हिंदू धर्म शाश्वत आहे आणि त्याचा आरंभ मानवाने केलेला नाही. आपल्याला माहितीच आहे की हिंदू धर्माची सुरुवात देवतांपासून झालेली आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK 24, जिथे विचारांना उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूया. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या धर्माच्या नियमांची आणि सिद्धांताची उत्पत्ती भगवान विष्णू, ब्रह्मा आणि शिव यांनी केली आहे. शास्त्रानुसार भगवान ब्रह्मा हे सृष्टीकर्ते असून त्यांनी वेदांचा गुप्त ज्ञान मानवांना दिला आणि त्याच्या माध्यमातून धर्माचा प्रसार केला. भगवान विष्णू यांनी या सृष्टीचे पालन केले आणि आपल्या अवतारांद्वारे धार्मिक ज्ञानाचा प्रसार केला. त्याचप्रमाणे भगवान शिव ही हिंदू धर्माच्या संरचनेसाठी महत्त्वपूर्ण आहे. ते आपल्या विविध रूपांमध्ये ज्ञानाचा प्रसार करतात आणि अशुद्धता व भ्रम दूर करतात. शिव हे जीवनाच्या विविध पैलूंमध्ये मार्गदर्शन करतात आणि योग, विज्ञान, तंत्रशास्त्र आणि अन्य शास्त्रात महत्त्वपूर्ण योगदान देतात. हिंदू धर्माचा उगम आणि त्याचे खरे स्वरूप आजही आपल्या जीवनाचा भाग आहेत. तो एक शाश्वत धर्म आहे जो आपल्या जीवनात शांती, संतुलन आणि ज्ञान प्रदान करतो. हिंदू धर्म हा एक शाश्वत धर्म.
आहे, ज्याची मुळं ईश्वरीय ज्ञानात आहे. वेदांमध्ये हिंदू धर्माची उपासना आणि त्याची शाखा स्वर्गात आहे आणि त्याचा विस्तार पृथ्वीवर पसरलेला आहे. हिंदू धर्माच्या मूळ तत्त्वज्ञानाला शाश्वत म्हणून मानले जाते, जे बदलत्या काळानुसार सामावून घेत राहते. याचे प्रमुख तत्त्वज्ञान म्हणजे विश्वाच्या सर्व प्राण्यांच्या आचरणाचे नियमन करणारे दैवी नियम. हिंदू धर्माच्या विविध शाखा आणि विश्वासांची माहिती आपल्याला वेद, शास्त्र आणि संतांच्या शिक्षांमधून मिळते. त्याचप्रमाणे श्री गणेश, प्रजापती, इंद्र, नारद, सरस्वती आणि लक्ष्मी यासारख्या विविध देवता या धर्माच्या प्रमुख तत्त्वज्ञानाचा प्रसार करणारे मानले जातात. हिंदू धर्माच्या विविध विचारधारांना व त्याच्या विविध परंपरांना एकत्र करून त्याचा विस्तार केला गेला आहे. हिंदू धर्माचे नामकरण ब्रिटिश साम्राज्याच्या काळात केला गेला, जेव्हा भारतीय उपमहाद्वीपाला हिंदुस्थान म्हणून ओळखले जात होते. विविध धर्म आणि संप्रदाय जसे की बौद्ध, जैन, शैव, वैष्णव, ब्राह्मणवाद इत्यादी यांना हिंदू धर्मात समाविष्ट करण्यात आले. स्वतंत्र भारतात बौद्ध धर्म, जैन धर्म आणि शीख धर्म हे इतर धर्मांपासून वेगळी कशी ओळखली जातात हे देखील त्याचे ऐतिहासिक महत्त्व दर्शवते. हिंदू धर्म हा एक विस्तृत आणि विविधतापूर्ण धर्म आहे, जो प्रत्येक व्यक्तीच्या आध्यात्मिक विकासासाठी आणि जीवनाच्या प्रत्येक पैलूसाठी मार्गदर्शन करणारा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. जय श्री कृष्ण. मित्रांनो, आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले विचार नक्की शेअर करा. धन्यवाद.